आज तुम्हाला ज्या गोष्टीचं सांगायला चाललोय त्या गोष्टीचं नाव आहे एकतेचे बळ. तर एक जंगल असतं. तर मग त्या जंगलात सगळे प्राणी मिळून राहत असतात. कोणालाच मारत नसतात ना कोणाचा शिकार करत असतात. तर त्याच जंगलात एक ससा असतो, एक बकरी पण असते हे करणारी. तर मग त्यांची खूप चांगले घट्ट मैत्रीण, घनिष्ठ मित्र असतात ते. तर मग एक दिवस काय होतं, दुसऱ्या जंगलात येतो एक लांडगा. तर मग लांडग्याला वाटतं की हे तर भोळी बकरी आहे आणि ससा पण याच्या बरोबर आहे, आपल्याला खायला मिळालं तर. तर मग तो जातो आणि म्हणतो, ए बकरी, इथेच काहीही दुरीला एक उसाचं शेत आहे, तू तिथे चलशील का? हे दोघं नाही म्हणतात. मग लांडगा परत प्रयत्न करतो, परत म्हणतो की उसाचं शेत आहे, अरे चला ना तिथे. ते दोघं परत नाही म्हणतात. तर मग एकदा लांडगा एक, कारण बकरी एकटीच असते ना तिच्या घरी, तर मग लांडगा पटकन धावत धावत जातो आणि म्हणतो, अरे चल ना, केवढा वेळ लागणार आहे बकरी, आम्हाला आपल्याला खायला केवढा वेळ लागणार आहे, फक्त 5 मिनिटच तर लागतील. पण बकरी नाही म्हणते, कारण सश्याची मैत्रीण असते ना ती, बेस्ट फ्रेंड. मग लांडगा म्हणतो की हे बघ, मला माहिती आहे की तो ससा जो आहे ना ससा, तो तुझा हुकूम चालवतोय, तुला थांबवतोय, कारण तो तुझा खरा मित्र आहे. तर मग पण तो घेऊन जातो. मग ते उसाचं शेत जो असतं ना, उसाचं शेत, तर लांडगा म्हणतो ना तिथे स्वादिष्ट ऊस आहे, म्हणून ते जसे शेतात पोचतात. तर ससा काय करतो, ससा तर खूप जोरात धावू शकतो ना, तर मग तो धावत धावत सिंहराजाला भेटतो आणि मग सगळी गोष्ट सांगतो की बकरी त्या लांडग्या सोबत चालली आहे आणि मला त्या लांडग्याला शंका आहे की तो बकरीला खाणार आहे. तर मग सिंहराजा म्हणतात, तू काहीही काळजी करू नको, ते दोघं जसे शेतात पोचतील तसं आपण सगळे एकत्र त्या बकरीला जाऊन वाचवूया.
तर मग कोल्हा खाण्यासाठी, जसं बकरीला खाण्यासाठी लांडगा जाणार उड्या मारून, तेवढ्यात सगळे प्राणी तिथे येतात आणि त्याला खूप बेदान मारतात आणि म्हणतात, या जंगलातून निघून जा आणि पुन्हा इथे दिसायला नको. आणि मग तो लांडगा तिथून धूम पळून सुटतो. तर असे प्रकारे जसे जो मित्र बकरी असते ना, त्याचा जीव वाचवतात आणि पुन्हा सगळे त्या जंगलात आनंदीने राहू लागतात. अशी होती एकतेचे बळ याची गोष्ट. बाय.